याच्यामध्ये थोडं वेगळ्या अर्थाने आपल्याला बघावं लागेल दादांकडे जे नेते गेलेले आहेत ते विकास निधीसाठी गेलेले आहेत त्यांना पद पाहिजे होतं नाही तर या बहुतांश नेत्यांवर ईडी नाही तर सीबीआयची कारवाई त्या ठिकाणी होणार होती नाही तर चालू होती त्याच्यामध्ये उत्तम उदाहरण हे प्रफुल्ल पटेल साहेब आहे त्यामुळे हे सर्व नेते जे अजितदादांबरोबर भाजप बरोबर गेलेले आहेत आणि साहेबांना त्यांनी ने सोडलेलं आहे त्याच्या मागे एकच कारण होतं स्वार्थ आणि स्वार्थ कारण असल्यामुळे या नेत्यांना जर खासदारकी मिळाली याच्यातल्या काही नेत्यांना तर ते भाजप बरोबर कधी जातील हे सांगता येणार नाही अशी भूमिका नाही तर असं मत दादांचं त्या ठिकाणी झालं असल्यामुळे दादांनी जो निर्णय घेतला तो राजकीय दृष्टिकोनातून कदाचित योग्य निर्णय असू शकतो जवळच कोणी व्यक्ती मुलगा नेत पत्नी असेल तर ते तरी आपल्याला सोडून जाणार नाही या बाकीच्या नेत्यांचा काही भरोसा नाही मी उलट म्हणतो याच्यातून एक वेगळा अर्थ निघत आहे की त्यांच्या पक्षामध्ये आमदार आणि काही नेते हे जास्त काळ राहतील असं